नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा स्त्रियांचा सौभाग्य अलंकार आहे. तसेच सौभाग्य अलंकारासोबतच मंगळसूत्रांमध्येही भरपूर व्हरायटीज बघायला मिळतात. सध्या इमिटेशन ज्वेलरीमध्येही मंगळसूत्रांचे खूपच ट्रेंडी डिझाईन्स येत आहेत. तसेच सोन्याच्या मंगळसूत्रांप्रमाणेच ट्रेंडी आणि स्टायलिश मंगळसूत्र घालायची खूपच fashion बघायला मिळत आहे. तसेच सोन्याच्या मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे चेन मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच क्रेज पाहायला मिळत आहे. हे मंगळसूत्र तुम्ही डेली वेअरसाठी सहजपणे वेअर करू शकता. तसेच हे तुम्हाला एकदम स्टायलिश लुकही मिळवून देतील. नवरी मुली तुम त्यांच्या लग्नांमध्ये अशा प्रकारचे मंगळसूत्र खरेदी करण्यास प्राधान्य देत आहेत. मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच घालू शकता व फॅशनेबल दिसू शकता. यामध्ये डायमंडचे पेंडंट यूज केलेले असल्याने हे खूपच सुंदर दिसतात. तसेच हे तुम्ही कोणत्याही ड्रेसवर किंवा साडीवरही वेअर करू शकता. तसेच ऑफिसमध्येही घालून जाऊ शकता. डेली यूजसाठी अशा प्रकारच्या नाजूक आणि फॅन्सी डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला ट्रेडिशनल ते मॉडर्न अशा भरपूर डिझाईन्स बघायला मिळतील. अशा प्रकारचे चेन मंगळसूत्र खूपच छान दिसेल. तुमच्या कलेक्शनमध्ये अशा प्रकारचे एकतरी चेन मंगळसूत्र डिझाईन्स असायलाच हवी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.